नमस्कार दर्शक हो, उजनी धरणाची आज शनिवार सायंकाळची अपडेट आपण घेणार आहोत. पुणे जिल्हा व घाटमाथा परिसरात व राज्यभरात पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे, तर त्यामुळे दौंडकडून येणारी आवक सातत्याने घटत आहे. त्यामुळे आज नेमकी आवक किती व भीमा नदीतून किती पाणी विसर्ग आहे हे आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण ATN marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या व पुढील महत्त्वपूर्ण जिल्हाभरातील सर्व अपडेट. दौंडकडून आज सायंकाळी सहाच्या अपडेटनुसार पाच हजार चारशे दहा क्युसेकचा विसर्ग येत आहे, तर भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे, म्हणजे तो शून्य करण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसाठी फक्त सोळाशे क्युसेक्स नदीमध्ये पाणी सुटत आहे. सीनामाडा योजनेतून एकशे ऐंशी क्युसेक्सचा विसर्ग सुरू असून दहेगाव सिंचन योजनेतून ऐंशी क्युसेक्स, बोगदा चारशे क्युसेक्स, कॅनॉल एकवीसशे क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. तर धरण सायंकाळी सहाच्या अपडेटनुसार चौऱ्याण्णव पॉईंट शून्य नऊ टक्के भरले असून धरणात एकूण पाणीसाठा एकशे चौदा पूर्णांक शून्य पॉईंट सहा टी एम सी झाला असून यातील उपयुक्त पाणीसाठा पन्नास पूर्णांक एक्केचाळीस टी एम सी आहे. अशाच प्रकारच्या पुढील अपडेटसाठी आपण चॅनेलला सबस्क्राईब करा व मिळवत राहा पुढील सर्व वेळेवर अपडेट.